नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र अजित डोंबे. आज 23 सप्टेंबर, आज बरोबर 3 महिने होत आहेत आमच्या या बागाला. मी लास्ट टाइम पण व्हिडिओ तयार केला होता, त्यावेळेस आपण कटिंग आणि याचा संपूर्ण खांदणी कशी करायची, चाळणी कशी करायची आणि खताचं नियोजन लास्ट टाइम सांगितलं होतं. आता 3 महिन्यानंतर तुम्ही झाडाची मालाची संख्या, प्रत्येक पानामागं एक एक माल निघालेला आहे, प्रत्येक पानामागे एक एक अंजीर आहे. अशा पद्धतीने झाड चांगल्या पद्धतीने सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता 3 महिन्यामध्ये किती छान आपण बाग सेटअप केलेला आहे. एकदम चांगल्या प्रतीची ही मालाची साईज झालेली आहे. अजून 1 महिन्यानंतर ही अंजीर पिकायला चालू होतील. जेव्हा ह्याचे डोळे लाल पडतात, हे जो इथला बाग आहे हा लाल पडायला चालू होतो, त्यावेळेस ह्याचं पिकला जातो अंजीर. आता चांगल्या पद्धतीचा बाजारभावही आहे आणि चांगल्या पद्धतीची मालाची साईज, मालाची जी लागायची संख्या आहे ती एकदम चांगल्या पद्धतीची आहे. यावर्षी मुळातच खूप कमी पाणी दिलेलं आहे आणि आता कालच.